मित्रांनो, मी ह्या बैलाची मुलाखत सलग तिसऱ्या मैदानात घेतो. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, सलग 3 मैदानात ती नामांकित पारंपरिक मैदानात गुलाल पात्र एक नंबर असं ह्याचा एक कामगिरी आहे. आणि या कामगिरीचं सगळं श्रेय जातं आहे ह्याच्या मालकाला. नाव सांगा दादा, आपण ह्याच्यासाठीच बैलगाडा पळवत असतो, नावासाठी. नाव सांगा.
माझं नाव विकास प्रल्हाद गाडगे. गाडी पळती आरोही पंकज गाडगे आणि विजय प्रल्हाद गाडगे फौजी यांच्या नावावर.
ती कोण आहेत?
ते एक भाऊ आहे, लहान भाऊ, आर्मीमध्ये असतात, आज आले ते.
हां.
आणि एक नात आहे, मुलाची मुलगी, ह्याची मुलगी आहे ती.
हां हां ते कुठं आहेत?
त्या दोघांच्या नावावर गाडी पळती.
आर्मीमध्ये असतात ते?
आलेत की आता, आलेत की.
बरं.
हां.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे भारतातील जवान आहेत, जे बैलगाडा शौकीन आहेत, त्यांना आम्ही नमन करतो. तुम्ही तिथं असता म्हणून आज आम्ही हा सगळा आनंद घेत असतो आणि अनेक बैलगाडी प्रेमीसुद्धा आहेत. दादा, एक वेगळा पायरा, मथुर बिनजोडचा बादशाह, आणि त्यांचीसुद्धा इच्छा असणं की पळायची, कशा पद्धतीनं पायऱ्यात नियोजन झालं होतं?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे एक वर्षापासून मी बैलासाठी वेटिंगलाच होत होतो मथुरसाठी. मथुर म्हणजे मथुरच आहे, बिनजोडचा बादशाह आहे तो. आणि एक वर्षापासून वेटिंगला होतो मी त्या बैलाला. 19-20 बैल कमी जास्त मागं पुढं पळतो, तो पळल ज्यादा हा पळल ज्यादा हा विषय वेगळा आहे, पण आपल्याला महाराष्ट्रातल्या पूर्ण सगळ्या जवळजवळ टोटल बैलाबरोबर सोबत पळायचं आहे, म्हणून हा मथुरचा पायरा मी एक चॉईस केला होता आजच्यासाठी.
मी तो फोन येणार मित्रांनो, एवढं मोठं यश. आणि दादा, मला सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं वैशिष्ट्य काय वाटते, बैल पूर्णपणे म्हणजे आपण म्हणू बैलगाड्याच्या भाषेत रिव्हर्स आला होता पूर्ण, तिथून उभारी घेतली. तर ज्यावेळेस रिव्हर्स आला होता त्यावेळेस लोकांनी कुठल्या पद्धतीनं पैर द्यायला नकार दिला ते सांगा.
नाही, पैरा द्यायला नकार म्हणजे कसं असतं, शेवटी ज्याचा बैल पळतो त्याचाच आजच्या ह्याला काळ आहे. कारण बैल उद्या पळायला बंद झाला तर कोणसुद्धा फोन करत नाही. तर बैलानं सिद्ध करून दाखवलं परत एकदा की बाबा काय नाही, आपल्याला पळावं लागणार आणि आपल्या मागं माणसं आपण पळलं तरच लागणार, नाही तर आपल्या मागं कोण लागत नाही, असं बैलानं सिद्ध करून दाखवलं.
हा बैलांना सिद्ध करून दाखवलं सलग मोठ्या मैदानात आणि पारंपरिक मैदानात, म्हणजे 7-12 असेल, 9-12 असेल आणि आता वडकीच असेल, या तिन्ही मैदानात बैल कमालीचा पळतोय दादा. सिद्ध केलं,
सिद्ध करून दाखवलं तेच की बैलानं सिद्ध अजून एक वेळ करून दाखवलं की बाबा मी पळतो या. आणि प्रत्येकाने म्हणजे कसं, माझी पण स्वतः इच्छा अशी आहे की महाराष्ट्रातल्या सर्व टॉप नामांकित नंदी संघ आपल्याला पळायचा आहे.
बरं, जाता जाता छोटीशी ओळख करून द्या, कुठनं आणलाय हा रायफल?
ह्याला मी उमदीतनं आणला आहे, कर्नाटक बॉर्डरचा, आपली महाराष्ट्र कर्नाटकची बॉर्डर उमदी, त्या उमदी गावातनं आणला आहे. माझी आम्ही आणल्या, आम्ही आणून इथं तयार केला आपला बैल.
शिकवला तुम्ही आता? बरं दादा, तुम्ही काय करता? कारण ही बैलगाड्याचं थोडं माहिती असू द्या लोकांना. काय करता तुम्ही, शेती वगैरे काय?
नाही, शेतीच आहे आपली. भाऊ एक आर्मीत आहे, शेती, आमचं एकत्र कुटुंब आहे, दोन मुलं आहे ती, सगळे व्यवस्थित आनंदित कुटुंब आहे.
वा.
आणि बैल विकायचा निर्णय घेतला तर कुटुंब फुटतंय, त्यामुळे बैल विकायचा कॅन्सल केला.
का असं का की बैलामुळे कुटुंब कसं
म्हणजे कुटुंब फुटतं म्हणजे सगळ्याचे विचार अलग अलग होत जाते, ती मुलाचं होते, भावाचं होते, आईचं होते, मंडळीचं होते, त्यामुळे माझ्या बाजूनं कोणच नसतं, त्यामुळे बैल विकायचा निर्णय सोडून दिला.
मी मित्रांनो नेहमी म्हणतो, एक बैल पूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवतो, पूर्ण गावाला एकत्र ठेवतो आणि पूर्ण तालुक्याला एकत्र ठेवतो आणि अख्ख्या जर आता बैलगाड्या शर्यत पाहिली तर अख्ख्या राज्याला एकत्र ठेवते. दादा, ह्या पायऱ्याविषयी तुम्ही सांगितलं पळायची इच्छा होती, कमालीची सेमी असेल, सेमी अटीतटीचा काढला, त्याच्यानंतर फायनली अटीतटीचं होतं. ड्रायव्हर कोण होते?
बाळू ड्रायव्हर मांडवे.
बरं, त्यांना अंदाज आलाय?
अंदाज आला म्हणजे आता कसं आहे, मी एक वेळ बैल ज्याच्या हातात देतो त्याच्याकडूनच पळवतो. शक्यतो करून मी ड्रायव्हर बदली करत नाही, कारण त्या ड्रायव्हरला आपल्या बैलाचा अंदाज लागून गेलेला असतो, बाबा ह्याला कुठं काय केल्यावर काय करावं लागतंय. ह्या मैदानात एक ड्रायव्हर, दुसऱ्या मैदानात एक ड्रायव्हर, त्यामुळं कळत नाही बाबा आपल्या बैलाला नेमकं कुठं काय करावं लागतंय. ती बाळूला त्याची म्हणजे हा म्हणजे खासियत गावून गेली की बाबा काय नाही, निकालाला थोडा एक 5 फूट 10 फूट दाबला की तोंड दाखवतो का तर दाखवतोच.
पुसेगावचं नियोजन?
पुसेगावचं नियोजन हा आहे, नियोजनचं करायचं आता.
<laughs> ते थोडं आपण म्हणू राहील असं गुप्ततेत राहील आणि एक चांगल्या पद्धतीनंच पुसेगावातही पळेल. आत्ताच्याचा फॉर्म पाहता एक आपण म्हणू दावेदार मानलं जाते. जाता जाता हा एवढा मोठा विजय, एवढं मोठं हिंद केसरी बैलानं होणं हे कोणाला समर्पित कराल दादा?
आता हे समर्पित करायचं म्हणजे पिंटू शेटला समर्पित करावं लागेल, कारण पैरा हा त्यांनी जुळवून आणला. आणि महत्त्वाचा विषय, बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा माणूस मी त्या माणसाला मानतो, कारण ज्या वेळेला सेमी झाली, सेमी झाल्यानंतर त्यांची गाडी बाजूच्या तासावर पळत होती. फायनलला हार जीत असती, पहिलवान दोन आटी तटीच असते, कोणी एक पडणार कोणी एक जिंकणार, असा काही विषय नाही. ती हरली किंवा ही हरली तरी पण त्यांनी करतानाच दोन गाड्या तयार केल्या होत्या अशा की ही नाही ही एक नंबर करायचा असं पिंटू दादाच्याच मनात होतं, डोक्याचं त्यांच्या होतं.
आणि दैवयोगाने बघा एका सीमित एका सीमित आलं.
ते करून दाखवलं, एकाच सीमेत दोन्ही गाडी आल्या, पण त्यांनी करून दाखवलं, त्यांना माहित होतं ही नाही ही एक गाडी नंबर आपल्याला करायचा इथला, म्हणजे त्यांची इच्छाच होती.
दादा, तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मित्रांनो, जे वडकीचं हिंद केसरी मैदान झालं त्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला आहे शिरसवडीच्या रायफल. बघू शकते एकदा रायफल. मित्रांनो, बैल पळाले, मथुर पळाला, रायफल पळाला, पळवणारा खूप महत्त्वाचा. मित्रांनो, वडकी मैदानातील हिंद केसरी ड्रायव्हर आत्ता आपल्या बरोबर आहेत, बाळू ड्रायव्हर. पहिलंच मोठ्या मैदानात यश का?
हो, मोठ्या मैदानात म्हणजे गाडी राहिली बऱ्याच वेळा सगळ्या मानाच्या मैदानात, पण एक नंबर पहिल्यांदाच गावला मोठ्या मैदानात.
आहे ना? काय कशा पद्धतीनं फायनल झालं काय?
गाडी चांगली पळाली, दोन्ही पण बैल पुढच्या रानात त्यांनी गाड्या पास केल्या, गाडी मागच पळत होती, निकालात गाडी जास्त पळाली.
आता माझं वाक्य की सगळ्यात जवळ कोण गाडी बघत असेल तर ड्रायव्हर.
होय.
तर आम्हाला सांगा नक्की गाडी ही कशी पळाली तुमच्या नजरेतून चालवताना?
ही गाडी पळाली, पण ही म्हणजे दोन्ही बैल अशी आहेत की कोण कोणाला कमी नाही. दुसरा बैल एवढा तो पण बैल पळते, अशी गाडी पळते.
दोघात स्पर्धा?
हो, दोघातच स्पर्धा आहे ती.
होय.
बर, किती वर्ष तुम्ही चालवताय गाड्या?
गाडी 4 वर्ष झाली असेल हाणतोय मी, बंदी उठल्यापासून.
हां, बर, सगळ्यात मोठं यश आत्ताच.
हो, मोठं यश पहिलंच.
बर, मी पुन्हा एकदा आपण मोठ्या मैदानात घेऊया मुलाखत. आत्ता जायचे बाळू ड्रायव्हर म्हणून, पण हिंद केसरी नाव लागलं आता.
हो, लागला आज. आज नाव
हिंद केसरी बाळू ड्रायव्हर मांडवे. कुठे येतं मांडवे?
मांडवे सातारा जिल्ह्यात आहे, आपलं शेवटचं गाव पडतंय आमचं.
हां, मला एकदा चर्चेदरम्यान यांनी सांगितलेलं की ज्यावेळेस बैलगाडा शर्यत नव्हती त्यावेळेस तुम्ही खूप हालाकीत कामं केले, ती एकदा कामं सांगा काय काय.
काम म्हणजे गावातला असा एक उकारटा नसेल राहिला ज्याच्यावर मी खात भरलेलं नाही किंवा रान नसेल की जिथं मी काम केलेलं नाही रोजानं. म्हणजे ह्या परिस्थितीतनं आपण आलो आणि बैलगाडी क्षेत्रात पडल्यापासून आमच्या आयुष्याचं सोनं झालं.
आणि आज त्या सोन्याला एक असं आपण म्हणू ती मुद्रा पूर्ण महाराष्ट्रभर गेली, सुवर्णक्षण झाला आज.
सुवर्णक्षण झालं आज.
चालेल, चला तुम्हाला शुभेच्छा, असेच गुलाल घेत राहा. धन्यवाद. मित्रांनो, जे वडकीचं मैदान झालं त्या मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी बैल आहे मथुर. महाराष्ट्रात बिनजोडचा बादशाह म्हणून परिचित आहे. भरपूर मुलाखती घेतलीत, पण आज वेगळी मुलाखत काय आहे, कारण हा मोठा कमबॅक आहे. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन राहुल दादा. काय सांगाल, पुन्हा एकदा सिद्ध की हा वेगळा बैल आहे.
<laughs> खूप आनंद वाटतोय आज. म्हणजे खूप मन भरून आलेलं आहे. आज मथुरने पुन्हा एकदा दाखवून दिलं, टायगर अभी जिंदा आहे. कारण की एवढे दिवस मला वाटत होता आता यो जो आजार होता हा आजार अतिशय भयानक आणि आम्ही जवळून बघितला होता परिस्थिती काय होती मथुरची. आज त्या लंपीच्या आजारातून आमचा मथुर आमच्यासाठी वाचला, हेच आमच्यासाठी खूप भाग्य होतं. पण अक्षरशः आज त्यातून बाहेर निघून ना डायरेक्ट एक नंबर करणं खाऊ नाही आहे ना जोक नाही आहे. सर्वप्रथम पिंटू भाऊंचे मी आभार करतो आहे, आभार व्यक्त करतो. आणि जे वडकीतील जे ग्रामस्थ आहेत आणि ज्यांनी मैदान भरवला, आयोजक असतील, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आहे. आज खूप रीतसर आणि खूप चांगल्या रीतीने हा मैदान पार पाडला, कोणत्याही प्रकारचा कालबोट न लागता एकदम शिस्तबद्ध आणि एक हिंदकेसरी मैदान काय असतं ते आज वडकीकरांच्या माध्यमातून आज दिसून आलं.
मला तुम्ही सांगितलं आत्ता की लंपी या म्हणजे गंभीर आजारात मथुर होता आणि त्याची इच्छाशक्ती म्हणून तो बाहेर आला, पण अजून तुम्ही काय केलं लंपीतून बाहेर येण्यासाठी मथुरला?
याच्यावर शुभमची खूप मेहनत होती, दिवस रात्र जास्तीत जास्त शुभम असतो. गौरव तर खूप मेहनती आहे आमचा. <laughs> शुभम रेग्युलर असतो. शुभम म्हणजे त्याच्यामुळे आज इथपर्यंत आम्ही पोचलो आहे, कारण की त्याची मेहनत आहेत, कष्ट आहेत, ज्याचं आहे त्याचं आहे, आहे का नाही. कारण की त्याचे जे मेहनती मुलं आज स्वतः गाडी चालवणं, टेम्पो इथपर्यंत आणणं, न मथुरला घेऊन येणं लहान पोरांसारखा, त्यांची जिम्मेदारी जास्त आहे. या क्षेत्रामध्ये जो आपला पाठीराखा असतो, ज्याच्यावर आपण प्रामाणिकपणाने नियोजन दिलेलं असतो, त्यांनी प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणाने केलेली चांगली असते. आणि आज शुभमवर माझा पूर्णपणे विश्वास असतो का तू जा, तू करशील ती पूर्व दिशा. पण तो सगळ्या गोष्टी जर बक्षीस पण भेटलं तर सांगेल दादा एवढे पैसे आहेत, त्याला लागले मागून घेतो. म्हणजे कुठल्या गोष्टीचा कधीच कुठल्या गोष्टीमध्ये हे नाही राहत.
बरोबर.
सगळे सर्वात प्रथम आज हिंदकेसरी झालो आणि हिंदकेसरी दावणीला आज आपला मथुर उतरला, सागर शेळके भाऊ आपले आज या दावणीला उतरल्यानंतर खरोखर हिंदकेसरी झालो. ते बोलले होते आज ही आमची हिंदकेसरी दावण आहे, या दावणीला नंदी आल्यानंतर हिंदकेसरी होतो. आणि त्यांच्याच आज आशीर्वादाने, सोन्याच्या आशीर्वादाने, त्या दावणीच्या आशीर्वादाने आज आज पुन्हा एकदा आम्ही हिंदकेसरी झालो.
सोन्याच्या आशीर्वादानं म्हणताय. आणि मित्रांनो, दोन्ही बैल हिंदकेसरी झाली. शुभम, तुम्हाला विचारायचे, त्यांनी खूप मोठा विश्वास तुमच्यावर ठेवला आणि बैल रिकवर केला, तर सांगा जे नवीन प्रेक्षकांना लंपीचा प्रादुर्भाव तर मथुरसारखा बैल कसा बाहेर तुम्ही काढला, काय काय केलं त्यासाठी?
लंपी झाली होती तेव्हा तर अक्षरशः आमच्या डोळ्यातनं पाणी यायचं. आम्ही रेग्युलर दादा आम्ही सर्वजण बैलाच्या म्हणजे कंटिन्यू बैला सोबतच असायचो. त्याला खायला गोळ्या औषधं पूर्णपणे, म्हणजे आम्ही असं हलगर्जीपणा थोडा पण केला नाही का बैलापासून कधी काय त्याला कमी होऊन दिलं नाही. थोडं पण म्हणजे काय गोळी लागली, औषध लागलं, आम्ही जाऊन घेऊन यायचो आणि द्यायचं. आणि डॉक्टर भाऊ पण आमच्या आमच्या सोबतीला असायचं. आणि आम्ही पहिला लंपी झाली तेव्हा रेग्युलर लिंबाचा पाला वगैरे जे सर्व गोष्टी आहेत, दादा स्वतः म्हणजे सर्व गोष्टी करायचो आम्ही. त्याच्यामुळंच आज आमचा मथुर आमच्या समोर आहे. आणि मथुर ज्यांनी असं म्हणजे कमी समजलं होतं, आज त्यांनी त्याला दाखवून दिलं की मथुर मथुर आहे.
म्हणजे मी नेहमी म्हणतो, जे काय काय जातीवंत बैल आहेत त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं की त्यांचा कमबॅक कमालीचा असतो. मथुरवर ज्यावेळेस असं झालेलं आहे त्यावेळेस त्याचा कमबॅक वेगळा झालेला आहे. काय सांगाल बाई, त्याचं करिअर पाहिलं तर?
आज ड्रायव्हर पण आले, ड्रायव्हरचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसे आमचे आटील ड्रायव्हर असतील, सोन्या ड्रायव्हर असतील, नाना असतील, अजून अच्युत ड्रायव्हर असतील, सगळ्या ड्रायव्हरांचा आमच्या मथुरच्या पाठीशी हात आहे. आणि आज बाळू ड्रायव्हरने दाखवून दिलं का बाबा त्याच्यातला जो आत्मविश्वास आहे ते आम्ही सोबत बसलो होतो, बाईट देत होते तेव्हाच बघितलं मी ह्या मुलाच्यात ह्या जाकीच्यात काहीतरी वेगळेपण आहे आणि त्याच्यात धमक आहे. मला असं वाटत होतं दोन पावलं मथुर कमी पडेल, पण त्याने लास्टला फायनलला बोलला का नाही मथुर खूप पळाला फायनलला. त्याच्यामध्ये आमचा पण आत्मविश्वास वाढतो आणि खूप आनंद वाटतो आहे का सगळ्यांची साथ आहे. आज समीर भैया असतील, सागर भाऊ असतील, आमचे उत्तमदादा असतील, बाळू ड्रायव्हर आहेत, जे रायफल मुले आज एक नंबर केला ते आहेत, आणि आमचे स्वर्गीयवासी निंबाळकर सर आहे, त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही पुन्हा एकदा हिंदकेसरी झालो. एकदा सर्जामध्ये हिंदकेसरी झालो होतो गेल्या वर्षी 61 फाट्याला नाद इथे झालो.
माळशिरसला. बघा, बैलाची खासियत बघा, बैल बिनजोडला पळतोय आणि इकडेही पळतोय. म्हणजे जे पहिलं म्हणायचं बिनजोडचा बादशाह असा म्हणून आपण तीन फेराचाही बादशाह झाला आहे ह्या मैदानात. मला जाता जाता सांगा, एवढा मोठा विजय, सर्वोत्कृष्ट विजय कुणाला समर्पित करा राहुल दादा?
पिंटू भाऊ मोडक, बरोबर ना शुभम? पिंटू भाऊ त्यांनी आपल्याला पैरा दिला, कोमीनी जाम जणांजवळ पैरा मागितला शुभमनी ना मीनी, ज्यांना ज्यांना वरती आणले मथुरने, शुभमच्या एक एक शब्दावर मी सांगितलं शुभम दे, चल जाऊ दे, त्यांचा नंदी पुढे येऊ दे.
काय त्यांनी काय केलं एवढं?
मथुरने यांना वरती आणले, त्या लोकांनी आम्हाला प्रत्येक जणांनी म्हणजे नाकारलं ना, आज त्यांनी दाखवून दिलं का
काय म्हणून नकार देत होते? एकदा तुम्हाला कसा नकार देते ते सांगा.
त्यांना वाटला एक दोन गाड्या आम्ही बिनजोडला आमचा पराभव झाला, आता मथुरच्या फॅन फॅमिलीसाठी आम्ही पलवायचो, त्याच्या इथे पायामधनं ब्लड यायचं, पण ते आम्ही कोणाला सांगत नव्हतो हारल्यानंतर कारणं, आम्हाला ती सवय नाही आहे हारल्यानंतर कारणं सांगायचे. आमचा मथुर जिद्दी आहे, आम्हाला माहिती आहे पुन्हा एकदा त्याच जोशाने त्याच ताकदीने उतरणार, त्याच्यावर आमचा विश्वास होता. मी नेहमी नेहमी इंस्टावर यायचो लाईव्ह तेव्हा बोलायचो, त्याच ताकदीने आज ना उद्या उतरणार. जी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांची कॉलर कधी खाली पाडून देणार नाही मी. आज त्यांनी दाखवून दिलं सगळ्यांसाठी, जेवढे त्याचा फॅन फॅमिली कुटुंब आहे, ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला सपोर्ट केला होता, आज ते हक्काने बोलू शकतात मी मथुरचा फॅन आहे म्हणून.
बरोबर.
हां,
आणि मी बघितले असंख्य चाहते आले होते, हितेच नव्हते तर पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात मथुरचे चाहते आहेत. तर तुम्ही असंच यश मिळवत राहा आणि मथुरना असेच तुमच्या मानात असं सरपेच्या तुरे लावत राहा. मित्रांनो, ही हिंदकेसरीची गाडी पाहू शकता आणि ही गाडीच प्रतीक आहे एक पळणाऱ्या बैलाचं.
घरातून बी खूप सपोर्ट आहे आपला भाऊ, घरातून माझ्या बायकोचा खूप सपोर्ट आहे मला, माझ्या दोन्ही मुलांचा.
हां
जास्त माझ्यासाठी कोण नाही आहे, मग त्यांच्यानंतर मी शुभमला आणि गौरवला जास्त मानतो.
हां, कॉल झाला का ताईंचा? काय म्हणलं?
रेग्युलर गट पास झाला तेव्हा पण कॉल आला, सेमी पास झाले तेव्हा बी फोन आला, फायनल झाली तेव्हा तर एकवीरा आईला नवस केला आहे, मेसेज पण टाकला आहे.
नाही, आत्ता काय म्हणल्या ताई? हं.
मग एकवीरा आईला पण जायचं आहे मथुरला घेऊन, आम्ही सगळे जाऊ. माझे उपवास झाले ना, मग सगळे आपली जेवढी टीम आहे सँडी भाऊ सगळे एकत्र जाऊन मग तिकडे आम्ही थोडासा एन्जॉय करू आणि देवीचा नवस पण आम्ही पूर्ण करू.
मला वाटतंय तुमच्यापेक्षा त्यांना जादा टेन्शन, कारण आपण मैदानात असतो तर.
भाऊ काय होतं माहिती आहे का, इज्जत प्यारी आहे आपल्याला, आणि जेव्हा वाटतंय संपलो आज मैदानामध्ये गेल्यानंतर, जेव्हा इकडे पब्लिक सिटी असते सोबत ना, जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असतं ना, तेव्हा आम्हाला पण जोश येतो, आम्हाला आत्मविश्वास वाढतो. पण जेव्हा कोण नसतो सोबत ना, तेव्हा खूप वाईट वाटतं का का काय झालं, आम्ही म्हणजे आता काय संपलो का, हेच वाटायचं मनामनामध्ये, नुसते विचार वेगवेगळे यायचे आणि झोप पण नव्हती येत. आम्ही मथुरवर आम्ही म्हणजे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही ठेवला, आम्ही निस्वार्थपणाने कधी पण देवाची शपथ सांगतो, महादेवाची शपथ, आम्ही मथुरसोबत कायम निष्ठाने राहिलेलो आहे, म्हणून आज आम्हाला हे चांगले दिवस बघायला भेटत आहेत.
बरोबर. जाता जाता मथुरच्या फॅनना काय सांगाल?
ड्रायव्हर.
त्यांची मी घेतलेली आहे बाईट सेपरेट. जाता जाता असंख्य चाहते आहेत मथुरचे, अक्षरशः बॅनर घेऊन आले होते, त्यांच्या प्रेमापोटी मथुर पळतोय. मी जादा म्हणजे तुमच्यापेक्षा त्यांचं जादा प्रेम आहे. तर काय सांगाल पूर्ण मथुरच्या चाहत्यांना?
चाहत्यांना एकच सांगेल की असाच तुमचा आशीर्वाद, असाच तुमचा प्रेम सदैव राहू द्या. हरो जिंतो, तुमच्यामधला जो आत्मविश्वास आहे तो कमी होऊन नका देऊ, कारण की जेव्हा तुम्ही सपोर्ट करता तेव्हा आमच्यात पण जोश येतो, तेव्हा आमच्यात वेगळीच शक्ती येते ना. आज सर्वप्रथम आज दुसरा वर्ष आयप्पाचा उपवास आहे. आज आयप्पाच्या उपवासात ज्या टायमाला 61 पाट्याला हिंदकेसरी झालो होतो, ते आज ही सगळ्यात मोठी माझ्याजवळ शक्ती माझ्यासोबत आहे ना. पुन्हा एकदा याच उपवासात सगळ्यात पहिले सातेवाडीला झालो होतो, तेव्हा पण मी उपवासात होतो. त्याच्यानंतर तिथे झालो हिंदकेसरी, त्याच्यानंतर इथे लगातार 3 वर्ष उपवासात 3 वर्ष लगातार हिंदकेसरी झालो. म्हणजे बघा, जिथे भूत आहेत तिथे देव पण आहेत, म्हणून आपल्यासोबत आपले देव आहेत आणि फॅन फॅमिली कुटुंब आहेत, तुम्हीच माझे दैवत आहेत. आणि हे बघा, या उपवासाने मला खूप काही दिलेलं आहे आणि याच्याच आशीर्वादाने या आयप्पा स्वामींना सांगतोय मी, जे शबरीमलाला का देवा माझे फॅन फॅमिली कुटुंब असेल, माझा शुभम गौरव असेल, माझे जेवढे चाहते असतील, ड्रायव्हर्स असतील, सगळे आमचा कुटुंब प्रमुख असेल या शर्यती क्षेत्रातला, सगळ्यांना खुश ठेव, सगळ्यांना आनंदी ठेव, सगळ्यांचे आशीर्वाद भरघोस यश दे.
तर मित्रांनो, हे होते राहुल दादा. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना यश दे असं त्यांनी सांगितले आहे, देवीपाशी प्रार्थना केलेली आहे. तर मित्रांनो, आत्ता जास्त मुलाखत घेत नाही, कधीतरी पुन्हा एकदा सविस्तर मुलाखत घेऊ. तिन्ही वेळेस रात्रीचीच मुलाखत घेतली ती, मथुरचं सर्वोत्कृष्ट यश होतं. तर जास्त वेळ घेत नाही, दमलेत.
ते नाशिकवाले अजून थांबलेत बिचारे, <laughs> त्यांनी खूप आनंद व्यक्त केला.
नाही म्हणजे प्रेम प्रेम मथुरविषयी किती आहे हे कळतं. तर मित्रांनो, ह्या वर्षीचा आपण म्हणू वडकीचा हिंद केसरीचा मानकरी होता बिनजोडचा बादशाह मथुर.